कधीतरी स्वतःबरोबर पैज लावा. जिंकलात तर आत्मविश्वास जिंकेल आणि हरलात तर अहंकार हरेल. जा आता बाहेर जा. ए पिल्या, बाहेर जा, बाहेर जा.
खा रे ते, बाहेर नको ते खा. खा ते खा.
हॅलो, नमस्कार, मी प्रतिभा, तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vlogerpari. तर इकडे आमच्याकडे आज पौर्णिमेचे कनी पुरणपोळी बनवतात. तर इकडे मी डाळ शिजत टाकलेले आणि आता सकाळच्या 8:30 वाजले असतील. कारण कसं सकाळी लवकर पण कनी इथलं बाहेरचं झाडून काय उपयोग होत नाही, कारण 8:30 वाजेपर्यंत तरी कार्बन पडतंच, वाऱ्यानं वगैरे आलेलं असतं. त्यामुळे कनी 8:30 8:45च्या दरम्यानच मी कनी दार लोटते. म्हणजे कसं, नाहीतर मग सकाळी लवकर लोटलं कनी काय होतं, नंतर परत आणि 9 वाजेपर्यंत असं सडा पडल्यासारखं आहे बघा, तुम्हाला झाडून दिसत असेल, असं सडा पडल्यासारखं कधी थर पडलेला असतो. त्यामुळे मी वेळानंच झाडते. तर इथे आता आपलं झाडून घेऊया पहिल्यांदा आणि नंतर मग आवरून बोलू. आणि ही की नाही आपली जुनी रूम होती की नाही, ती पाडलेली आणि ते कट्टा अजून सरळ करायचा, म्हणजे एकसारखा करायचा आहे. अजून तिथून खाली उतरायला की नाही जुन्या पायऱ्या आहेत, त्या नवीन पायऱ्या आता व्यवस्थित जरा करायच्या आहेत. तर या चहा घ्यायला. आणि इथं चहा झाल्यानंतर का मी पहिल्यांदा बटाट्याचा कुकर लावते, म्हणजे बटाटा उकडून घेतला की भाजीला बरं पडतं. देवपूजा झालेली आहे, आता मशीनला कपडे लावून घेऊया. कारण ज्यावेळी दिवशी की नाही पुरणपोळीचा नैवेद्य असतो की नाही, तर त्यावेळी बटाट्याचीच भाजी केली जाते. बटाट्याची भाजी, तुमचं खुरड्या पापड्या ज्या वाळवणीच्या असतात की नाही, त्या तळल्या जातात. त्यानंतर जर तुम्हाला अजून त्यात घालायचं असेल तर भजी पण करतात काही जण, नाही तर मग पुरणपोळी गुळवणी तुम्हाला माहिती असेलच, गुळाची करतात. भात, पापड पापडे आणि बटाट्याची भाजी आणि येळवणीची आमटी, असा सगळा बेत असतो आहे. तर म्हटलं आता मशीन लावलं की नाही मग किचनमध्ये आवरायला बरं पडतं, कारण पुरणपोळी म्हटलं की नाही मग तरी 2-3 वाजतातच, दुपार होतेच, किती पण पटापट आवरायला जा, ते वेळ होतोयच. तर मी कनी बटाटा उकडून घेतल्यानंतर कुकर गार करत ठेवला, एकीकडे भात ठेवला, भात पण झाला. त्यानंतर कनी डाळ पण मी जे लोटून झाडून आवरतोपर्यंत कनी डाळ शिजवून घेतली होती. तर थोडीशीच डाळ टाकली. त्यानंतर कनी हे पुरण डाळ शिजवून घेतली गूळ घालून आणि आता ह्या चाळणीनं पुरण करून घेते. गरम गरम असतानाच पुरण केलं की नाही ते पटापटा होतं, लवकर आवरतं. गार झालं की नाही ते असं बारीक होत नाही आणि लय वेळ लागतो आहे. त्यामुळे आता पुरण करून घेऊया. पीठ पण मी मळून घेतलेलं आहे. ह्यावेळी मी काय गव्हाच्या पिठाच्या नाही केल्या, आट्टा आणि मैदा हे मिक्स करून पीठ मळून पाण्यात घालून ठेवलेलं आहे. ते अजून मला पाण्यातून काढून तेलानं चांगलं मळून घ्यायला पाहिजे, म्हणजे कसं पुरणपोळ्या मग लाटायला येतात.
आणि पुरण तयार करताना त्यामध्ये गूळ, डाळ आणि हे तुमचा बडीशेप मी अख्खीच घालते, बाकी वेलची जायफळ पावडर काही ह्यावेळी घातले नाही, फक्त बडीशेप घातलेले आहे. त्यानंतर आपली देवपूजा पण करून घेतलेली आहे, पण फक्त आता नैवेद्य दाखवायचा. नंतर पुरणपोळ्या झाल्या की मग नैवेद्य दाखवेन. आणि अजून गावात पण म्हणजे काल पौर्णिमेचं काल सगळीकडे कनी पुरणपोळ्या असतात, पण आमच्याकडे कसं ज्योतिबा इथे ग्रामदैवत असल्यामुळं कसं ज्योतिबाचा दिवस रविवार असल्यामुळं रविवारीच पुरणपोळ्या करतात. तर गावात पण अजून नैवेद्य द्यायचा आहे, आवरले की तिकडे पण पाठवून देईल. आणि पुरण करून ठेवते, त्यानंतर पीठ पण मळून ठेवणार आहे, म्हणजे घट्ट पाण्यात मळून ठेवले, तेल लावून मळून ठेवीन. आणि त्यानंतर मग बटाटा वगैरे चिरून कांदा टोमॅटो घालून पहिल्यांदा पापड पापड्या त्या कढईत तळून घेणार आणि मग त्यानंतर बटाट्याची भाजी करून आणि मग एकीकडे येळवणीची आमटी फोडणीला टाक. आणि मी बटाट्याची भाजी आणि येळवणीची आमटी कनी दाखवलेलंच आहे, त्यामुळे मी आता काय दाखवलं नाही, ते शूट केलं नाही, पटापटा ते आवरून घेतलं, त्यामुळे कनी नंतर ते काय मी शूट केलं नव्हतं. तर चला पहिल्यांदा पुरण तयार करून घेऊया आणि मग बोलूया. आमच्यात कनी तेलावरच्या पुरणपोळ्या खात नाहीत, कारण कसं तेलावरच्या पुरणपोळीत पुरण कमी घालायला लागते, त्यामुळे कसं पुरण जास्त लागते, त्यामुळे कनी मी पिठावरच्याच करते आणि मला तेलावरच्या पोळ्या पण येत नाहीत, त्यामुळे कसं पहिल्यापासून पिठावरच्याच पोळ्या करते, त्यामुळे तीच सवय आहे. माझं शेवटचं काम आहे, पुरणपोळ्या करून घेणार, पण अजून कनी भांडी पण पडल्यात, कारण असं सणवार असलं की नाही भांडी पण भरपूर पडतात, तर ते सगळे बेसनमध्ये ठेवलेले आहेत. पहिल्यांदा म्हटलं पोळ्या करायच्या, घरच्या देवाला जो नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर गावात नैवेद्य पाठवून द्यायचा आणि मग त्यानंतर बाकीचं आवरून घ्यायचं. म्हणजे किचनचा पण पसारा थोडासा आवरायचा आहे आणि भांडी पण आवरायची. आणि कसं ना पीठ वगैरे व्यवस्थित झालं, पुरण वगैरे पातळ नाही झालं तरच कनी पोळ्या चांगल्या येतात, तरच बरं वाटतं. नाही तर जरा जरी काय बिघडलं आणि पोळ्या नाही आल्या कनी की मग त्यानंतरच्या पोळ्या अजिबात करूच वाटत नाही. तर मी हे आज गडबडीनं केलेलं, तरी पण व्यवस्थित म्हणजे पीठ पण चांगलं भिजलेलं, त्यानंतर पुरण पण पातळ वगैरे अजिबात झालं नाही, तर व्यवस्थित झाल्यामुळं कनी एक पण पोळी माझी फाटली नव्हती, अगदी व्यवस्थित सगळ्या पुरणपोळ्या कनी तयार झाल्या होत्या. आणि आमच्यात कसं गुळवणी करतात माहिती आहे तुम्हाला, पाण्यात गूळ घालायचं, त्यानंतर वेलची जायफळ पावडर टाकायची, दूध घालायचं आणि ते उकळून त्याची गुळवणी केली जाते. म्हणजे दूध तुम्ही पुरणपोळी खायला देताना वरून दूध घालायचं असते, पण आमच्यात काय गुळवणी खात नाहीत, कारण कसं पोळ्याच मी अशा जास्त गोड करते, म्हणजे गूळ भरपूर घालून करते आणि पुरण पण भरपूर असते, त्यामुळे पोळीसोबत कनी दूधच चांगलं लागतं. गुळवणी ते घातलं की जास्तच ते गोड गोड लागते आमच्या, त्यामुळे कनी मग दुधासोबतच खातात, त्यामुळे काय गुळवणी मला काय करायला लागत नाही.
तर चला, अगोदर आता पुरणपोळ्या करून घेऊया आणि नंतर मग पुन्हा भेटू. तर माझ्या पुरणपोळ्या कशा झाल्या हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते कुत्र्याचं पिल्लू आणले की नाही आमच्यात, तर ते की नाही माती वगैरे जास्त खायला लागले. चप्पल गावली तर चप्पल बी चावते. काय त्याच्या तोंडात येईल का नाही ते चावायला बघायला लागले. बहुतेक त्याच्यात कॅल्शियम कमी आहे म्हणून ते कॅल्शियमची कांडी आणली. पण त्या कनी माझ्या मते एकच ते असं प्लॅस्टिकसारखंच आहे, फक्त ते चावायचं काहीतरी आहे. मला पहिल्यांदा वाटलं आम्हाला की ते फोडून असं खायचं असेल, कारण आम्ही पण पहिल्यांदाच आणलेलं ना आणि त्या दुकानदारांना पण काय सांगा नाही. तर मग अख्खं पॉकेट आणले आणि ते सगळं आता ते वायफळं जाईल, कारण एकच कांडी आता ते किती दिवस खाते काय माहीत. मग त्यानंतर ते बाकीचं वापरायला होईल. तर ते पहिल्यांदा आणून त्याला टाकल्यानंतर त्याला पण समजेना, ते हड्डीसारखा आकार आहे, पण ते पिल्लू लहान असल्यामुळे की नाही त्याला पण समजेना की नेमकं ते काय आहे. आणि आम्हाला पण माहीत नव्हतं की नेमकं ते फोडून खायचं की नुसतं चावत बसायचं. तर त्यावर तर लिहिलेलं फक्त चावत बसायचं असं. तर बघू आता ते किती दिवस जातं आणि किती दिवस त्याच्यात ते एका हड्डीतून कॅल्शियम त्याला भेटते. पण त्याला पहिल्यांदा काही कळेना झालेलं, त्यामुळे बराच वेळ कनी तो त्या हड्डीसोबत खेळतच बसला होता. आणि त्यानंतर मग त्याला तोंडात घेऊन कनी ह्याच्या खुर्चीच्या खाली जाऊन कनी मग थोडंसं असं चावत बसलेलं. जास्त वेळ का पहिल्या दिवशी चावलंच नाही. त्यानंतर एक दोन दिवस थोडंसं खेळला, त्यानंतर आता त्या हड्डीकडे बघणं पण झालं आहे तो. तर ह्याने आल्यावर कनी ह्याच्या पाठीपाठी फिरत होता. आणि ते हड्डी टाकल्यानंतर त्याला समजेनाच नेमकं काय आणलं हे. बराच वेळ कनी ते अवतीभोवती फक्त त्याच्या फिरतच होता. चला तर ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच थांबवते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.